हिरकणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत वंदे मातरम कार्यक्रम संपन्न. माहूर शहरातील हिरकणी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत दिनांक सात नोव्हेंबर रोजी तहसीलदार अभिजित जगताप यांच्या अध्यक्षतेत व उपविभागीय पोलीस अधिकारी किरण भोंडवे, योगी श्यामजी भारती महाराज, स्वच्छता दूत परमपूज्य साईनाथ महाराज, नगराध्यक्ष फिरोज दोसाणी, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, I M C सदस्य संजय सुरोशे, सतीश कान्नव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत वंदे मातरम या भारतमातेच्या स्तुतिगीताचा सोहळा संपन्न झाला. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण महाराष्ट्रात बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी रचलेल्या वंदे मातरम या राष्ट्रीय चेतना गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधून स्थानिक संस्थेत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्राध्यापिका प्रतिभा पाटील यांच्यासह उपस्थितांनी वंदे मातरम हे गौरवगीत गायले. यावेळी प्रमुख वक्ता म्हणून जगदीश तावडे यांनी वंदे मातरम शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाची महती विशद केली. स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीयांमध्ये चेतना निर्माण करून स्वातंत्र्यासाठी प्रेरित केलं. त्याचबरोबर भारतीय संस्कृतीत महिलांना अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे वास्तव कथन केले. कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करताना तहसीलदार अभिजित जगताप यांनी वंदे मातरम हे गीत प्रेरणा स्रोत असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी सर्व कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी, शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक अश्विनी पोद्दार यांनी केलं, तर सूत्रसंचालन एस एस पाटील यांनी केलं, तर के पी वाकोडे यांनी आभार मानले. प्रतिनिधी अंबादास मुकटे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.